मनोज जरांगे पाटील यांच्या मुंबईतील आझाद मैदानातील उपोषणाआधी मुंबई हायकोर्टातून मोठी बातमी. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मराठा समाजाला सरसकट कुणबी नोंदीच्या आधारे आरक्षण देण्यात यावे यासाठी मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी थेट आता मुंबईतील आझाद मैदानात उपोषण करण्याचा निर्णय घेतलेला आहे. या संदर्भात आता मुंबई हायकोर्टातून मोठी बातमी समोर आलेली आहे. याबाबत राज्याचे गृहमंत्री तथा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महत्त्वाची माहिती दिलेली आहे. पहा काय म्हणाले उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस.
पाटील निघालेल्या मुंबईच्या दिशेने पोचलेल्या नवी मुंबईत, काय प्रतिक्रिया सरकारच्या कायदा सुव्यवस्थेच्या?
पहिल्यांदा तर माननीय उच्च न्यायालयाने आम्हाला काही निर्देश दिलेले आहेत. कोणालाही आंदोलन करण्याचे पूर्ण अधिकार आहेत, पण ते शांततेने झालं पाहिजे, ते नियमाने झालं पाहिजे, अशा प्रकारे माननीय उच्च न्यायालयाने सांगितलंय. त्याचं आम्ही तंतोतंत पालन करू. त्याचसोबत जे प्रश्न आहेत ते प्रश्न कसे सोडवता येतील याकरता माननीय मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वात आमचे प्रयत्न चालू आहेत.
मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी केलेल्या मागण्यांप्रमाणे राज्यातील सरकार मराठा समाजाच्या आरक्षणाबद्दल सकारात्मक असून त्या दृष्टीने तोडगा काढण्याचे प्रयत्न सुरू आहेत. मात्र ठरल्याप्रमाणे निर्णय न झाल्यास मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी थेट मुंबईतील आझाद मैदानात आमरण उपोषण करण्याचा निर्णय घेतलेला आहे. विशेष म्हणजे लाखो मराठा समाज बांधव त्यांच्या नेतृत्वाखाली आता एकवटले असून यावर तोडगा काढण्यासाठी राज्य सरकारकडून देखील प्रयत्न सुरू असून मनोज जरांगे पाटील यांनी मुंबईतील आझाद मैदानात उपोषण करण्याआधीच मुंबई हायकोर्टातून मोठी बातमी समोर आलेली आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.